आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंची पुण्यतिथी, त्यांच्या स्मृतीस मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आमचे प्रेरणास्थान स्वर्गीय आदरणीय भारतनाना भालके यांची पाचवं पुण्यस्मरण आहे आज आणि त्यांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करून आणि त्यांना विनम्र अभिवादन करत असताना हा तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा पंढरपूर शहरासाठी नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी त्यांना स्मरून हा तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा वचननामा जे येणाऱ्या 5 वर्षाच्या काळात तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या आणि नगरसेवक पदाच्या उमेदवाराला आशीर्वाद दिल्यानंतर ते शहरात कशा पद्धतीनं काम करू शकणार आहेत, कशा पद्धतीनं करणार आहेत, हा वचननामा आज नानांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांना स्मरून आम्ही त्या ठिकाणी आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांनी सांगितलेला आहे. आणि ते पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व आदरणीय अनिलदादा असतील, साईनाथ भाऊ असतील, दिलीप बापू असतील, आमदार राजाभाऊ खरे असतील, नागेश काका भोसले असतील, सर्व परिवारातील सर्व मान्यवर नेते मंडळी त्या ठिकाणी कटिबद्ध आहे आणि हे आशीर्वाद दिल्यानंतर सहज त्या ठिकाणी करू शकतो आणि ते करून दाखवण्याच्या भूमिकेतून हा आमचा वचननामा आज आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे.
दादा, बघ, अभिजित पाटील कुठे दिसत नाही.
नाही, परिवार आमचा विठ्ठल परिवार एका विचाराशी त्या ठिकाणी बांधला गेलेला आहे आणि आपण परिवार आम्ही त्या ठिकाणी एकत्रित आल्यानंतर कशा पद्धतीच्या राजकीय घडामोडी झाल्या, दबाव तंत्राचं सत्तेचा वापर करून कशा पद्धतीनं दमदाटी करण्याचा प्रकार झाला, पण आमचा परिवार, मी पहिल्यांदाच सांगितलं की विठ्ठल परिवार हा स्वाभिमानी आहे आणि आमचा स्वाभिमान पायदळी तुडवण्याचा अधिकार कुणालाही नाही आणि त्यामुळं आम्ही परिवारात दबावाखाली जरी ते बाजूला असले तरी परिवाराची आमच्या विचारधारा एक आहे आणि येणाऱ्या 2 तारखेला निवडणुकीतून 3 तारखेला निकालातून परिवार एकसंघ आहे त्या ठिकाणी दिसून येईल.
काळे दिसतील.
सर्व आज पक्षाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन दबाव तंत्राचा वापर केल्यामुळं काही नेते मंडळींचा त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून दबाव, दमदाटी, संस्थेवरती कारवाई करू अशा पद्धतीचे जे त्या ठिकाणी दबाव चालू आहे, पण इथली आमची नागरिक असतील, परिवारातली जनता सुज्ञ आहे, ती येणाऱ्या 3 तारखेला निकालातून तुम्ही त्या ठिकाणी लोकशाहीला हुकुमशाही प्रवृत्ती जर दबावाखाली आणत असेल तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतला दिलेला अधिकार वापरून या दबावाला कायमस्वरूपीचा हद्दपार त्या ठिकाणी.